कधीकधी असं होतं ना की सकाळी गजऱ्याच्या आधीच जाग येते, पण अंथरुणातून बाहेर पडायची इच्छाच होत नाही.
हम्म
सगळं ठीक असतं, पण तरीही एक प्रकारचं जडत्व, एक अदृश्य वजन आपल्याला खाली खेचत असतं.
अगदी.
आपल्याकडे यावर बोलण्यासाठी आयुर्वेदापासून भगवद्गीतेपर्यंत आणि अगदी आधुनिक न्यूरोसायन्सपर्यंतचे काही संदर्भ आहेत. आज आपण त्याच शक्तीच्या मुळाशी जाणार आहोत, ज्याला हजारो वर्षांपासून तमगुण असं म्हटलं जातंय.
आणि ही संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्रिगुणांचा सिद्धांत थोडक्यात पाहावा लागेल. सांख्य दर्शनानुसार हे संपूर्ण विश्व प्रकृतीच्या तीन मूलभूत प्रवृत्तींपासून बनलेलं आहे.
सत्व, रज आणि तम.
बरोबर. याला आपण एका गाडीच्या उदाहरणाने समजू शकतो.
गाडीचं उदाहरण हे इंटरेस्टिंग आहे. कसं?
समजा आपलं जीवन एक गाडी आहे, तर सत्व म्हणजे गाडीची स्वच्छ काच, ज्यातून आपल्याला रस्ता स्पष्ट दिसतो आणि चालकाचं पूर्ण लक्ष.
ओके.
रज म्हणजे गाडीचं इंजिन, ॲक्सिलरेटर, जो गाडीला पुढे धावण्यासाठी गती देतो.
आणि तम?
तम म्हणजे हँडब्रेक किंवा गाडीचं स्वतःचं वजन.
वाव, म्हणजे तिन्ही गोष्टी आवश्यक आहेत. हँडब्रेकशिवाय गाडी पार्क करता येणार नाही.
नक्कीच. पण जर हँडब्रेक नेहमीच खेचलेला असेल किंवा गाडीत अनावश्यक वजन भरलेलं असेल, तर इंजिन कितीही शक्तिशाली असलं तरी गाडी पुढे जाणारच नाही.
अगदी.
आज आपण याच खेचलेल्या हँडब्रेकबद्दल म्हणजे तमगुणाबद्दल बोलणार आहोत.
हम्म.
तर मग हा तमगुण म्हणजे नक्की काय आहे? तम या शब्दाचा अर्थच अंधार किंवा जडत्व आहे ना?
हो, स्रोतांनुसार याचं मुख्य काम आहे गतीला रोखणं.
आणि त्याची दिशा नेहमी खालच्या दिशेने असते असं म्हणतात.
हो, अधोगामी.
पण याचा अर्थ तो पूर्णपणे वाईट आहे असा होतो का?
हां.
नाही, मुळीच नाही.
नाही का?
नाही, इथेच तर गंमत आहे. निसर्गाच्या चक्रात तमगुण अत्यंत आवश्यक आहे. रात्रीची गाढ झोप जी शरीराला दुसऱ्या दिवशीसाठी तयार करते, ती तमगुणामुळेच येते.
अच्छा.
शरीराला मिळणारी विश्रांती, स्थैर्य, अगदी आपल्या आठवणींचं संचयन या सगळ्या प्रक्रिया तमगुणामुळेच शक्य होतात.
खरंय, तो नसता तर आपलं शरीर आणि मन सतत रज म्हणजे गतीच्या अवस्थेत राहून थकून गेलं असतं.
बरोबर.
म्हणजे समस्या तमगुणात नाही, पण त्याच्या अतिरेकात आहे. जेव्हा तो हँडब्रेक गरजेपेक्षा जास्त वेळ खेचलेला राहतो तेव्हा तेव्हा चेतनेवर एक प्रकारे अम, आवरण येतं, अंधार पसरतो.
तेव्हा काय होतं? हम्म.
व्यक्तीला खरं काय आणि खोटं काय यातला फरक समजेनासा होतो.
आणि यातूनच मग तो आळस.
आळस, उदासीनता, भ्रम आणि आपण ज्याला काय म्हणतात त्याला सायकोलॉजिकल ब्लॉकेजेस ते निर्माण होतात.
हम्म. आणि मग अशी व्यक्ती स्वतःच्या निष्क्रियतेला नशिबाचा खेळ म्हणून मोकळी होते.
हो हो, मी काहीच करू शकत नाही, सगळं नशिबातच असं आहे, अशी विचारसरणी बळावते.
स्रोतांमध्ये तर असंही म्हटलंय की वैयक्तिक स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणं हे सुद्धा तमप्रधान व्यक्तीचे एक प्रमुख लक्षण आहे.
बरोबर.
ते वास्तवापासून पळून जाऊन स्वतःला एका अंधारमय कोशात बंद करून घेतात. भगवद्गीतेच्या चौदाव्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला हेच सांगतात.
हो, मी वाचलंय त्याबद्दल. ते म्हणतात की तमगुण हा अज्ञानातून जन्माला येतो आणि तो सर्व जीवांना मोह, निष्काळजीपणा, आळस आणि अतिरिक्त झोप यांच्या जाळ्यात अडकवतो.
गीतेत याबद्दल एक मुद्दा आहे जो मला थोडा टोकाचा वाटला. त्यात म्हटलंय की मृत्यूच्या वेळी जर तमगुण प्रबळ असेल तर त्या जीवाला पशुयोनीत जन्म मिळतो.
हम्म.
आजच्या काळात याकडे कसं पाहायचं? याचा काही रूपकात्मक अर्थ आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे. याकडे शब्दशः घेण्याऐवजी आपण त्याचा प्रतिकात्मक अर्थ घेऊ शकतो. पशुयोनी म्हणजे अशी अवस्था जिथे विवेक आणि विचार करण्याची क्षमता जवळपास नसते.
अच्छा.
जिथे व्यक्ती केवळ मूलभूत प्रवृत्तींवर जगते. तमोगुणाच्या अतिरेकामुळे व्यक्तीची विवेकबुद्धी इतकी झाकोळली जाते की तिचं जीवन ध्येयहीन आणि केवळ शारीरिक गरजांपुरतं मर्यादित राहतं.
म्हणजे हीच एक प्रकारची पशुवत अवस्था आहे.
बरोबर. यावरून आध्यात्मिक किंवा वैयक्तिक विकासासाठी या गुणावर नियंत्रण मिळवणं किती महत्त्वाचं आहे हे स्पष्ट होतं.
शरीर आणि मनाच्या या गुंतागुंतीबद्दल आपण बोलतोय, तर आयुर्वेदाने यावर नक्कीच खोलवर विचार केला असेल, नाही का?
हो, अगदी.
ते याला फक्त एक तात्विक संकल्पना मानत नाहीत, तर मनाचा एक ठोस दोष मानतात असं मी वाचलंय.
अगदी बरोबर. आयुर्वेदानुसार जसे शरीराचे वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत, तसेच मनाचेही दोन प्रमुख दोष मानले जातात, रज आणि तम.
हम्म. आणि तमगुणाचा संबंध थेट कफ दोषाशी जोडला जातो.
बरोबर.
कफ दोष म्हणजे सर्दी खोकलावाला कफ?
नाही नाही, तसं नाही. आयुर्वेदातील कफ दोष हा पृथ्वी आणि जल या जड तत्वांनी बनलेला असतो.
ओके.
तो शरीराला स्थिरता, स्निग्धता आणि मजबूती देतो. पण जेव्हा शरीरात कफ आणि मनात तम हे दोन्ही वाढतात,
तेव्हा त्यांचे गुणधर्म एकत्र येतात.
हो, जडत्व, स्थूलता, चिकटपणा यामुळे व्यक्तीमध्ये अतिझोप, लोभ, आळस, चिकटून राहण्याची वृत्ती आणि भावनिक गुंतागुंत यांसारखी लक्षणं दिसू लागतात.
आणि यावर आयुर्वेदात काही उपाय आहेत का?
हो, त्याला सत्वावजय चिकित्सा म्हणतात. हा एक प्रकारचा प्राचीन मानसोपचार आहे.
मानसोपचार.
हो, ज्यामध्ये आहार, विहार आणि विशिष्ट उपचारांद्वारे मनातील रज आणि तमगुण कमी करून सत्वगुण वाढवण्यावर भर दिला जातो.
हे सगळं प्राचीन शास्त्रानुसार झालं, पण मला खरी उत्सुकता ही आहे की या सगळ्याला आधुनिक विज्ञानाचा काही आधार आहे का? म्हणजे आपण मेंदूमध्ये तमगुण पाहू शकतो का?
थेट नाही, पण एक अप्रत्यक्ष आणि खूपच रंजक दुवा सापडतो.
तो काय?
जेव्हा एखादी व्यक्ती प्रचंड ताणतणाव, व्यसनाधीनता किंवा सततच्या धावपळीच्या रजोगुणी अवस्थेतून जाते, तेव्हा तिच्या मेंदूतील डोपामाइन रिसेप्टर्सची संख्या कमी होऊ लागते.
डोपामाइन म्हणजे जे आपल्याला आनंदाची भावना देतं ते रसायन?
बरोबर. डोपामाइन हे आपल्याला आनंद आणि उत्साहाची भावना देणारं रसायन आहे.
एक मिनिट थांबा. म्हणजे आपण ज्याला हजारो वर्षांपासून तामसिक प्रवृत्ती म्हणत आलो, ते प्रत्यक्षात आपल्या मेंदूची आनंद अनुभवण्याची क्षमता कमी होण्याचं रासायनिक कारण असू शकतं?
असू शकतं.
हे तर अविश्वसनीय आहे.
हो, जेव्हा आनंद ग्रहण करण्याची क्षमताच कमी होते, तेव्हा व्यक्तीमध्ये नैराश्य, निरुत्साह आणि समाजापासून दूर राहण्याची प्रवृत्ती वाढते.
आणि व्यक्ती स्वतःला एका कोशात बंद करून घेते.
हीच तर तामसिक अवस्था आहे. एका संशोधनात तर असंही आढळलं आहे की ओसीडी सारख्या मानसिक आजारात योग आधारित साधनांमुळे रुग्णांमधील तम गुण कमी झाला.
आणि सत्वगुण वाढला.
हो, ज्यामुळे त्यांच्या लक्षणांमध्ये लक्षणीय सुधारणा झाली.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा की ही केवळ एक तात्विक किंवा आध्यात्मिक गोष्ट नाही, तर एक मानसिक आणि जैविक स्थिती आहे ज्यावर आपण काम करू शकतो.
नक्कीच.
मग यावर मात कशी करायची? सुरुवात कुठून करायची? मला वाटतं जैसा अन्न वैसा मन या उक्तीप्रमाणे सुरुवात आहारापासूनच व्हायला हवी.
अगदी बरोबर. तामसिक आहार हा पचायला जड, स्निग्ध आणि शरीरातील जीवन ऊर्जा, ज्याला आपण प्राण म्हणतो, ती कमी करणारा असतो.
हम्म.
यामुळे शरीरात आम म्हणजे पचन न झालेले विषारी घटक तयार होतात, जे शरीरात आणि मनात जडत्व निर्माण करतात.
तामसिक आहाराची काही ठोस उदाहरणं काय आहेत? म्हणजे काय टाळायला हवं?
हम्म, शिळं अन्न, प्रक्रिया केलेले पदार्थ, तीन तासांपेक्षा जास्त वेळ शिजवून ठेवलेलं अन्न, लाल मांस, अति तळलेले पदार्थ, मद्य आणि मैद्याचे पदार्थ.
ओके.
याशिवाय मशरूम, कांदा आणि लसूण यांनाही तामसिक मानलं जातं.
थांबा थांबा, कांदा, लसूण हे तर प्रत्येक भारतीय जेवणात असतात आणि आरोग्यासाठी चांगले मानले जातात.
हो.
मग ते तामसिक कसे? हे जरा पटत नाहीये.
उत्तम प्रश्न. इथे आरोग्यासाठी वाईट आणि तामसिक यातला फरक समजून घ्यायला हवा.
अच्छा.
कांदा आणि लसूण शरीरासाठी औषधी असू शकतात, पण ते मनावर उत्तेजक परिणाम करतात.
उत्तेजक.
हो, ते रक्ताभिसरण वाढवतात आणि चेतासंस्थेला उत्तेजित करतात, ज्यामुळे मन शांत आणि ध्यानधारणेसाठी अस्थिर होऊ शकतं. म्हणून त्यांना राजसिक तामसिक श्रेणीत ठेवलं जातं.
अच्छा, म्हणजे मुद्दा केवळ शारीरिक पोषणाचा नाही, तर मानसिक संतुलनाचा आहे.
बरोबर.
म्हणजे माझी रात्री उशिरा कांदा लसूण घालून पिझ्झा खाण्याची सवय म्हणजे तमगुणाला घरी येण्याचं अधिकृत निमंत्रणच आहे म्हणायचं. माझ्या वीकेंडच्या प्लॅन्सवर पुन्हा विचार करावा लागेल.
तुम्हीच ठरवा.
पण आहारासोबतच दिनचर्यासुद्धा तितकीच महत्वाची आहे.
खरे.
चुकीच्या जीवनशैलीमुळे, विशेषतः रात्री उशिरापर्यंत स्क्रीनसमोर बसण्यामुळे आणि व्यायामाच्या अभावामुळे तमगुण प्रचंड वाढतो.
हम्म.
आयुर्वेदानुसार ब्रह्ममुहूर्तावर, म्हणजे सूर्योदयापूर्वी साधारण नव्वद मिनिटे आधी उठल्याने शरीरात आणि मनात नैसर्गिकरित्या सत्वगुण वाढतो.
आणि मानसिक स्पष्टता येते.
हो, याउलट सूर्योदयानंतर उशिरापर्यंत झोपणे हे तम वाढण्याचं प्रमुख कारण आहे.
आणि दिवसाच्या सुरुवातीला करण्यासारख्या काही सोप्या गोष्टी आहेत का, ज्यामुळे हा हँडब्रेक रिलीज व्हायला मदत होईल?
हो, नक्कीच. अगदी सोप्या सवयी आहेत. सकाळी उठल्यावर जीभ स्वच्छ करणे, टंग स्क्रेपिंग, ज्यामुळे रात्री जमा झालेले विषारी घटक निघून जातात.
ओके.
गंडूष म्हणजे तिळाच्या किंवा खोबरेल तेलाने चुळा भरणे, ऑइल पुलिंग. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम.
व्यायामामुळे शरीरातील रजगुण वाढतो.
हो, आणि तो तमोगुणाच्या जडत्वाला अक्षरशः तोडून काढतो.
आता योगाबद्दल बोलूया. योगाचा तर मुख्य उद्देशच चेतनेला वरच्या दिशेने नेणे आहे. मग तो तमगुणावर कसा काम करतो?
तमप्रधान व्यक्तीचा श्वास खूप उथळ, जड आणि संथ असतो.
हां.
हे शारीरिक आणि मानसिक जडत्व तोडण्यासाठी गतिमान योगासनं, जसे की सूर्यनमस्कार.
आणि पाठीच्या कण्याला ऊर्जा देणारी आसनं, जसं की भुजंगासन.
अगदी बरोबर. भुजंगासन ही आसनं खूप उपयुक्त ठरतात. यामुळे शरीरात उष्णता आणि गती निर्माण होते.
आणि प्राणायाम, त्याचाही यात काही वाटा असेलच.
निश्चितच. प्राणायामाचे वेगवेगळे प्रकार तमाच्या तीव्रतेनुसार सुचवले आहेत. जर सौम्य आळस किंवा जडत्व असेल तर नाडी शोधन मनाला शांत करतं.
Alternate nostril breathing.
हो. मध्यम तमासाठी कपालभाती आणि तीव्र तमासाठी भस्त्रिका यांसारखे ऊर्जावान प्राणायाम शरीरातील साचलेली ऊर्जा मोकळी करतात.
आणि या सगळ्यासोबत कर्मयोग.
हो, स्वतःला एखाद्या अर्थपूर्ण कामात गुंतवून घेणे. रिकामं मन हे तमाचं घर असतं.
स्रोतांमध्ये निसर्गोपचाराचा, विशेषतः सूर्यप्रकाशाचा उल्लेख आहे. ही अगदी सोपी वाटणारी गोष्ट इतकी प्रभावी कशी असू शकते?
याला आतप सेवन किंवा हेलिओथेरपी म्हणतात. विचार करा, तम म्हणजे अंधार.
तर सूर्यप्रकाश म्हणजे ऊर्जा, प्रकाश आणि तेज.
बरोबर. जेव्हा आपण सूर्यप्रकाशात बसतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये सेरोटोनिन नावाचं संप्रेरक वाढतं.
जे फील गुड हॉर्मोन म्हणून ओळखलं जातं.
हो, आणि ते नैराश्य कमी करतं. रोज सकाळी वीस तीस मिनिटं कोवळ्या उन्हात बसण्याने शरीरातील पाचक अग्नी म्हणजे जठराग्नी प्रज्वलित होतो आणि शरीरात साचलेला कफ आणि तमगुण नैसर्गिकरित्या नष्ट होतो.
तर हे सगळं ऐकल्यावर असे वाटतंय की हा प्रवास एका दिवसात होणारा नाहीये.
नाही.
तामसिक अवस्थेतून, म्हणजे त्या चिखलातून बाहेर पडून थेट सात्विक म्हणजे एकदम प्रसन्न अवस्थेत उडी मारता येत नाही.
अजिबात नाही. आणि तसा प्रयत्न करणं धोकादायक ठरू शकतं. यासाठी एक नैसर्गिक क्रम आहे.
अच्छा.
याला आपण गंजलेली गाडी सुरू करण्याच्या प्रक्रियेशी जोडू शकतो.
म्हणजे कसं?
पहिला टप्पा आहे तमकडून रजकडे, जी गाडी पूर्णपणे थांबलेली आणि गंजलेली आहे, तिला आधी धक्का मारावा लागतो. इंजिन सुरू करताना मोठा आवाज होतो, धूर निघतो.
ही राजसिक अवस्था आहे.
हो, नैराश्य आणि जडत्व तोडण्यासाठी आधी गतिमान व्यायाम, मसालेदार आणि उष्ण पदार्थ, उत्साहवर्धक संगीत यांसारख्या राजसिक पद्धती वापरून व्यक्तीला कृतिशील बनवावं लागतं.
आणि एकदा का गाडी सुरू झाली की?
की मग दुसरा टप्पा येतो, रजकडून सत्वकडे.
अच्छा.
एकदा गाडी धावायला लागली की मग आपण तिचा वेग नियंत्रित करतो, तिला योग्य मार्गावर शांतपणे चालवतो.
हम्म.
त्याचप्रमाणे एकदा व्यक्ती कृतिशील झाली की तिच्यातील वाढलेल्या ऊर्जेला आणि अस्थिरतेला शांत करण्यासाठी सात्विक आहार, शांत प्राणायाम आणि ध्यान या सात्विक पद्धतींचा अवलंब केला जातो.
वा, म्हणजे जडत्वाला गतीने आणि गतीला स्थिरतेने जिंकायचं. किती सुंदर क्रम आहे हा.
हो, आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे इतरांप्रती करुणा, सेवा आणि कृतज्ञता. या भावना रज आणि तम या दोन्ही दोषांना मुळापासून नष्ट करतात.
तमसो मा ज्योतिर्गमय.
म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे चला. हा प्रवास खरं तर तमाकडून सत्वाकडे जाण्याचाच आहे, पण अंतिम उद्दिष्ट तर गुणातीत होणं आहे.
म्हणजे तिन्ही गुणांच्या पलीकडे जाऊन एक साक्षी बनून स्थिर होणे.
अगदी.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, तमगुण ही केवळ एक फिलॉसॉफिकल संकल्पना नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनावर, आपल्या मेंदूच्या केमिस्ट्रीवर परिणाम करणारा एक खराखुरा घटक आहे.
हो, आणि विश्रांतीसाठी आवश्यक असला तरी त्याचा अतिरेक हा आळस, नैराश्य आणि अनेक शारीरिक मानसिक आजारांचं मूळ कारण आहे.
आणि आपली आधुनिक जीवनशैली कळत नकळतपणे हा तमगुण वाढवत आहे.
हो, विशेषतः स्क्रीन आणि प्रक्रिया केलेलं अन्न.
पण चांगली गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत आणि ते आपल्याच हातात आहेत. योग्य आहार, निसर्गाशी जुळवून घेतलेली दिनचर्या, व्यायाम आणि प्राणायाम यांच्या समन्वयातून कोणीही या जडत्वातून बाहेर पडू शकतं.
नक्कीच, एका हलक्या आणि तेजस्वी जीवनाकडे वाटचाल करू शकतो.
जाता जाता एक विचार सोडून जातो. तम गुणावर विजय मिळवणे म्हणजे केवळ आळस झटकणे नाही, ही स्वतःच्या चेतनेला जागृत करून एका खऱ्या अर्थाने आरोग्यदायी आणि सजग जीवनाची सुरुवात आहे.
बरोबर.
या प्रवासात प्रत्येकाचा मार्ग वेगळा असू शकतो. काहींना आधी कृतीतून, कर्मयोगातून मिळणारी ऊर्जा स्थिर प्रकाशाकडे नेते, तर काहींना ध्यानातून मिळणारी शांतता कृती करण्यासाठी ऊर्जा देते.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हो, आपला मार्ग कोणता? सुरुवात कृतीतून करायची की शांततेतून?